आत्ताच तुमचं प्रांत प्रांत साहेबांशी जे तुमचं आता बोलणं झाले, त्याच्या त्याच्यानुसार खासदार साहेबांशी तुमचं बोलणं झालं, तर खासदार साहेबांनी तुम्हाला काय आश्वासन केलेले?
नंतर न्याय भेटल्यानंतरच हे आंदोलन मागे होईल, ही आमची ठाम भूमिका आहे.
ओके.
जय शिवाजी, जय शिवाजी.
जिल्हा परिषदच्या इलेक्शन तोंडावर आलेल्या आहेत निवडणुका आणि त्या मागण्या आतापर्यंत वीस दिवसात मान्य झालेल्या नाहीयेत. महिला वर्ग, पुरुष वर्ग, शेतकरी या ठिकाणी बहुसंख्येने जमतायत, पाऊसही पडतोय आणि हा लढा तुमचा महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय बनलेला आहे. तर या वीस दिवसामध्ये सरकारकडनं काय समाधानकारक उत्तर आलं?
सरकारकडनं सरकारकडनं तर उत्तर काहीच आलेले नाही अजून, पण तिथं कोणताही तोडगा निघाला नाही. आज वीस दिवस झालेत, आम्ही अजून प्रशासनाची वाट बघतोय की कधी निरोप येतोय, कधी न्याय भेटतोय.
आता नागरिक अगदी बघितलं जव्हार, विक्रमगड, वाडा आणि पालघर जिल्ह्यातील टॉवर लाईन पासून ज्यांचं जमिनीचं संकट आहे, कुणाचं घर जात आहे, कुणाची झाडं जात आहेत, कुणाच्या शेतामधनं लाईन जाते. जव्हार
खासदार फक्त इथे येऊन गेलेत, हेमंतजी सवरा साहेब दोन वेळा येऊन गेलेत. त्याच्यानंतर या जिल्ह्याचे पालकमंत्री गणेशजी नाईक साहेब हे सुद्धा इथे येऊन गेलेले आहेत. फोनवर चर्चा केलेली आहे माझ्याशी तीन वेळा. या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ए शिंदे साहेब यांच्याशी सुद्धा फोनवरून चर्चा झालेली आहे, हे स्पष्ट सांगतो मी.
विक्रमगड विधानसभा आमदार हरिश्चंद्र भोये आलेले का?
नाही, कदाचित
आलेले का? आलेले का?
त्यांना त्यांना त्यांच्या मतदारांचा, त्यांच्या विधानसभा क्षेत्राचा विसर पडला असावा असावा अशी शंका आम्हाला उपस्थित व्हायला लागली.
शेतकरी म्हणतात नाही आले. बोला. मग महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्रातील पालघर जिल्हा, जर महाराष्ट्र सरकार आणि त्याचबरोबर हाय व्होल्टेजची विद्युत लाईनच्या चार कंपन्या म्हणजे कंपनी, सरकार आणि शेतकरी या त्रिकुटामध्ये एकसंघ साधला गेला तर मात्र कुठेतरी एक मार्ग निघतो. पण
सरकारने निर्णय घेऊ दे नाही तर नाही घेऊ दे, हा शेतकरी इथेच राहणार याची दखल नक्कीच येत्या इलेक्शनला
सरकार म्हणजे कोण?
प्रशासन,
प्रशासनामधल्या कोण कोण?
कलेक्टर महोदय असतील,
तुम्ही तर म्हणता आमदार आलेले हरिश्चंद्र.
नाही आले ते, नाही ना नाही बोलणार.
कलेक्टर मॅडम या वीस दिवसांमध्ये काय म्हणाल्या?
आम्हाला तर काहीच नाही म्हणाले. प्रांत साहेबांशी त्या कॉन्टॅक्ट मध्ये आहेत,
पान साहेब काय म्हणाले
काय नाही, आंदोलन मागे घ्या.
आता वीस दिवसानंतर?
हो
प्रशासन तुमची गलजबी करते का?
हो, एकशे एक टक्के अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गलचेपी करतायत.
प्रशासनामुळे
आम्हाला जो बाबासाहेबाई जो अधिकार दिलाय घटनेतून की तुम्ही कोणत्याही कार्यालयासमोर समोर जाऊन तुमचा न्याय मागू शकता, तुम्ही आंदोलन करू शकता, हा आम्हाला दहा वेळा ते सांगतात आता प्रांत साहेब का आंदोलन मागे घ्या, ह्याच्यावरून हे स्पष्ट होत आहे.
वीस दिवस रेकॉर्ड ब्रेक आंदोलन या पालघर जिल्ह्यातील महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे. धर्मवीर प्रतिष्ठानचं धरणे आंदोलन आणि अनेक शेतकरी या विक्रमगड जव्हार वाडा तालुक्यातील, या पालघर जिल्ह्यातील शेतकरी वीस दिवस आंदोलनाला बसले, निष्पन्न काय झालं?
निष्पन्न तर आता तुम्ही बघताय काहीच नाही झालेलं अजून. पण मी या जनतेचं, या मायबाप माझे शेतकरी जनतेचं मी मनापासून आभार व्यक्त करतो का त्याही धर्मवीर संघटनेच्या नावावर या जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड केला का सगळ्यात जास्त चालणारं आंदोलन हे झालंय आणि या तालुक्यात सर्वात जास्त चालणारं आंदोलन झालंय. मी यांचे उपकार, ही संघटना जिथपर्यंत जिवंत आहे, मी जिथपर्यंत संस्थापक अध्यक्ष आहे तिथपर्यंत माझे माय माऊलींचे मी उपकार विसरू शकत नाही.
प्राण
धर्मवीर संघटनेचं, धर्मवीर संघटनेचं.
खासदार पालघर लोकसभा हेमंत सवरा साहेब दोन वेळा आले, त्यांना काळजी तुमची वाटली आणि अगदी बघितलं आपण तर आत्ताही तुम्ही.